नमस्कार. 10वी झाली, आता पुढे काय? हा प्रश्न ज्यांना पडलाय त्यांच्यासाठी आजची माहिती एकदम खास आहे. आपण एका अशा कोर्सबद्दल जाणून घेणार आहोत जो फक्त नोकरी नाही, तर स्वतःच्या पायावर उभं राहण्याची, एक स्किलफुल भविष्य घडवण्याची संधी देतो. बरोबर ना? 10वीनंतर नक्की काय करायचं, कोणता मार्ग निवडायचा, हा प्रश्न अनेकांना म्हणजे विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांनाही सतावत असतो. पण थांबा, जर गाड्यांमध्ये, मशिनरीमध्ये इंटरेस्ट असेल तर पुढची काही मिनिटं लक्ष देऊन ऐका, कारण ही माहिती तुमच्यासाठी एक दिशादर्शक ठरू शकते. चला तर मग ओळख करून घेऊया या Automotive Mechanic कोर्सची. काय आहे हा कोर्स आणि कसा बनवतो हा एका सामान्य व्यक्तीला एक कुशल व्यावसायिक? चला बघूया. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा कोर्स तुम्हाला वाहनांचा डॉक्टर बनवतो. म्हणजे इथे फक्त पुस्तकं वाचायची नाहीत, तर थेट हाताने काम करायचंय. स्क्रूड्रायव्हरपासून ते मोठमोठ्या इंजिन्सपर्यंत सगळं काही प्रॅक्टिकली शिकवलं जातं आणि म्हणूनच हा कोर्स पूर्ण करणारी व्यक्ती या क्षेत्रातली खरीखुरी तज्ज्ञ बनते. ठीक आहे, कोर्सबद्दल तर कळलं, पण आता मनात पुढचा प्रश्न आला असेल की ॲडमिशन कशी घ्यायची, बरोबर? चला मग बघूया प्रवेशाची पहिली पायरी काय आहे. बघा, इथे बरेच ऑप्शन्स आहेत. तुम्ही तुमच्या सोयीनुसार निवड करू शकता. जसं की 1 किंवा 2 वर्षांचा ITI course आहे किंवा मग 3 वर्षांचा पॉलिटेक्निक डिप्लोमा आणि जर घाई असेल तर अगदी 6 महिन्यांचा सर्टिफिकेट कोर्स करूनही लगेच कामाला सुरुवात करता येते. म्हणजे प्रत्येकाच्या गरजेनुसार, ध्येयानुसार इथे वेगवेगळे मार्ग आहेत. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? यासाठीची पात्रता एकदम सोपी आहे. फक्त 10वी पास असलं तरी चालतं. पण हो, पुस्तकी ज्ञानापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे गाड्यांची आवड, काहीतरी नवीन शिकण्याची, हाताने काम करण्याची जिद्द. हे जर असेल ना, तर मग तुम्ही या कोर्ससाठी अगदी परफेक्ट आहात. ओके, ॲडमिशनचं तर सगळं क्लिअर झालं, पण आता प्रश्न हा आहे की या कोर्समध्ये शिकायला काय मिळतं? म्हणजे एका प्रोफेशनल मेकॅनिकचं जे टूल किट असतं ते कसं तयार होतं? चला बघूया. तर या कोर्समध्ये नेमकं काय काय शिकवलं जातं, ज्यामुळे एक सामान्य विद्यार्थी थेट एक कुशल टेक्निशियन बनतो, त्याचीच ही एक झलक. इथे सगळी सुरुवात अगदी बेसिकपासून होते. म्हणजे इंजन कसं चालतं यापासून, मग हळूहळू गाडीचे महत्त्वाचे भाग जसे की गिअरबॉक्स, ब्रेक्स, सस्पेन्शन या सगळ्याची ओळख करून दिली जाते. एवढंच नाही तर आजकालच्या ज्या आधुनिक गाड्या आहेत त्यातल्या इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक सिस्टमबद्दलही शिकवलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं प्रत्यक्ष वर्कशॉपमध्ये काम करून शिकायला मिळतं. म्हणजे कोर्स संपला की तुम्ही कामासाठी एकदम तयार. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर, ज्यासाठी आपण हे सगळं करतो, ते म्हणजे करिअर आणि पैसा. कोर्स तर केला, पण पुढे नोकरीचं काय? पगार किती मिळणार, बरोबर ना? चला, याच प्रश्नांची उत्तरं शोधूया.
अरे वा, संधींची तर इथे कमीच नाहीये. तुम्ही diesel mechanic बनू शकता, मोठ्या कंपन्यांमध्ये सर्व्हिस ॲडवायझर म्हणून काम करू शकता किंवा स्वतःचा स्पेअर पार्ट्सचा व्यवसायसुद्धा सुरू करू शकता. खरं सांगायचं तर हे एक कौशल्य तुमच्यासाठी करिअरचे अनेक दरवाजे उघडून देतं. आता कमाईबद्दल बोलूया. सुरुवातीला साधारणपणे 10 ते 15 हजार रुपये पगार मिळू शकतो. पण जसजसा अनुभव वाढत जातो तसतसा हाच आकडा 20, 25, अगदी 35 हजारांपर्यंत जातो. आणि ऐका, खरी गंमत पुढे आहे. परदेशात म्हणजे विशेषतः Gulf देशांमध्ये या कामाला इतकी मागणी आहे की तिथे महिन्याला 50,000पासून ते अगदी लाखांपर्यंत सुद्धा कमाई होऊ शकते. विचार करा! हे बघा, ही फक्त एक नोकरी मिळवण्यापुरती गोष्ट नाहीये. ही तर एका मोठ्या करिअरची सुरुवात आहे. बघूया भविष्यात इथे वाढीसाठी अजून कोणत्या संधी आहेत. अनेकांचा एक गैरसमज असतो की ITI केलं म्हणजे शिक्षण संपलं. पण असं अजिबात नाहीये. ITI नंतर तुम्ही थेट डिप्लोमाच्या दुसऱ्या वर्षाला ॲडमिशन घेऊ शकता आणि डिप्लोमा झाल्यावर इंजिनिअरिंगची डिग्री म्हणजे बीटेक सुद्धा करू शकता. याचा अर्थ शिकण्याची इच्छा असेल तर आकाश ठेंगडा आहे. थोडक्यात काय, तर हे क्षेत्र निवडण्याचे फायदेच फायदे आहेत. एकतर या कामाला डिमांड कायम असते, स्वतःचं गॅरेज सुरू करून बॉस बनण्याची संधी आहे, 10वीनंतर लगेच कमाई सुरू होते आणि अनुभवाच्या जोरावर सुपरवायझर, मॅनेजर अशा मोठ्या पदांपर्यंत पोहोचता येतं. म्हणजे एकंदरीत एक स्थिर आणि सन्मानाचं करिअर आहे हे. तर मग ही सगळी माहिती ऐकल्यावर आता खरा प्रश्न स्वतःला विचारायचा आहे. स्वावलंबी बनण्यासाठी, स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी हा कौशल्याचा मार्ग निवडायचा का? नक्की विचार करा. कारण कधीकधी योग्य वेळी घेतलेला एक निर्णय आपलं संपूर्ण आयुष्य बदलून टाकू शकतो.